नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की कुसुम solar pump योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा आता महावितरणच्या माध्यमातून जो लाभ घ्यायचा असेल, हा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. मित्रांनो, ई पीक पाहणी का करणे गरजेचे आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण अशी माहिती घेणार आहे. तसे मित्रांनो, नवीन अर्ज करणाऱ्या शेतकरी मित्रांना ई पीक पाहणी बंधनकारक आहे. हे बंधनकारक का आहे तर ही संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणारच आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, ई पीक पाहणी solar पंपसाठी बंधनकारक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी राज्यामध्ये भरपूर शेतकरी मित्र हे नवीन अर्ज करण्यासाठी तयार आहेत. पण मित्रांनो, या ठिकाणी काय होते की आपल्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद नाही, बोरवेलची नोंद नाही, शेततळ्याची नोंद नाही आणि अर्ज केला जरी तरी तो अर्ज रिजेक्ट होत असतो. तर मित्रांनो, ही विहिरीची, बोरची, शेततळ्याची नोंद कशाप्रकारे आपल्या सातबाऱ्यावरती करायची आहे, ही नोंद फक्त आता शेतकऱ्याच्या माध्यमातून ई पीक पाहणी जेव्हा केली जाते तेव्हा ई पीक पाहणीच्या माध्यमातून ही विहीर, बोर, शेततळे जे आहे याची नोंद आपल्या सातबाऱ्यावरती करण्यात येत असते. तर मित्रांनो, यामध्ये होतं काय तर भरपूर शेतकरी मित्रांना कुसुम solar pump असेल, महावितरणच्या माध्यमातून जो solar pump घ्यायचा असेल, हे solar पंपासाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांना हीच एक अडचण येते की आपल्या सातबाऱ्यावरती जी नोंद आहे, विहीर, बोर, शेततळे असेल याची जी नोंद आहे ही नोंद करण्यात आलेली नाही आणि ह्या अडचणीमुळे आता शेतकरी हे अडून बसलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण होतात की ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन कधी सुरू होणार आहे. तर मित्रांनो, हे ॲप्लिकेशन आता सुरू झालेच आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एकूण 3 टप्प्यामध्ये हे ॲप्लिकेशन सुरू करण्यात येत असते. जो काही त्याचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये तुम्ही ई पीक पाहणी करून विहीर, बोर, शेततळे अशा 3 एक घटकांपैकी एक घटकाची नोंद तुमच्या सातबाऱ्यावरती असली पाहिजे, तर तुम्हाला हा solar pump घेता येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आता जो काही उन्हाळा आहे, उन्हाळ्याची पीक पाहणी आता सुरू झालेली आहे. ह्या उन्हाळ्याच्या पीक पाहण्यामध्ये तुम्ही विहीर, बोर, शेततळेची नोंद जी आहे ही करू शकता आणि ही नोंद झाल्यानंतर तुम्ही solar पंपासाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही आपल्या सातबाऱ्यावरती ह्या 3 घटकांची नोंद करू शकता आणि आपला अर्ज जो आहे हा आपल्या कार्यालयाला म्हणजेच मित्रांनो आता जो महावितरण कार्यालय आहे ह्या कार्यालयाला तुम्ही हा अर्ज सादर करू शकता. तसे मित्रांनो, जर आतापर्यंत पीक पाहणी कशी करायची याबद्दल जर माहिती नसेल तर तुम्ही मला कॉमेंट करा, त्याबद्दलचा व्हिडिओ मी नक्की बनवेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो कॉमेंट मात्र नक्की करा. मित्रांनो अशा प्रकारचा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, तुम्हाला कसं वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.